नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. याच्यामध्ये जून महिना म्हणजे हा जो महिना आहे, या महिन्यामध्ये दहा दिवस बँका तब्बल बंद राहणार आहे. ठीक आहे, तर आपण या संदर्भात महत्त्वाची माहिती बघूया. ठीक आहे, माझ्या शेतकरी बांधवांना, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि काही अडचण असल्यास कमेंट करा. ठीक आहे, <clears throat> तर सुट्टींची यादी पहा लगेच तुम्ही. ठीक आहे, हे बघा, दोन जूनला रविवार आहे. ठीक आहे, दोन जूनला रविवार सर्वत्र या ठिकाणी बँकांना सुट्टी आहे. आठ जूनला दुसरा शनिवार आहे, दुसऱ्या शनिवारला सुद्धा सर्वत्र या ठिकाणी सुट्टी दिलेली आहे. तर तुमचे जे काम असतील माझ्या बांध बांधवांनो, तुमचे जे काम आहे सर्व आधीच आटोपून घ्यावे. ठीक आहे, नंतर तुम्हाला कुठल्याच प्रकारची त्रास झाला नाही पाहिजे. ठीक आहे, नंतर नऊ जूनला बघा रविवारी पण सर्वत्र सुट्टी आहे. ठीक आहे, बँक हॉलिडे म्हणतात त्याला. आणि पंधरा जूनला रज संक्रांत या ठिकाणी भुवनेश्वर या ठिकाणी सुट्टी आहे. ठीक आहे, आणि पंधरा जून नंतर लगेच सोळा जूनला दुसऱ्या दिवशी रविवारी सर्वत्र बँकांना सुट्टी आहे. आणि सतरा जूनला बकरी ईद निमित्त सर्वांना सुट्टी आहे. ठीक आहे, म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा लगातार चार दिवस सुट्टी आहे. आणि अठरा जूनला बघा बकरी ईद आहे जम्मू काश्मीरमध्ये, या ठिकाणी सुद्धा सुट्टी आहे. नंतर बावीस जूनला बघा चौथा शनिवार आहे, या चौथ्या शनिवारला सुद्धा सर्वत्र सुट्टी आहे. आणि तेवीस जून रविवारला सर्वत्र या ठिकाणी सुट्टी दिलेली आहे. ठीक आहे, आणि तीस जूनला सुद्धा रविवारला सर्वत्र या ठिकाणी सुट्टी दिलेली आहे. आपण पुढे एक वेळा बघूया. हे बघा, दोन जूनला सुट्टी आहे, नंतर आठ जूनला सुट्टी आहे, त्यानंतर नऊ जूनला या ठिकाणी सुट्टी दिलेली आहे, त्यानंतर पंधरा जूनला या ठिकाणी सुट्टी दिलेली आहे, नंतर पंधरा, सोळा, सतरा, अठरा चार दिवस, पंधरा, सोळा, सतरा, अठरा दिवस सुट्टी दिलेली आहे. आणि बावीस जूनला सुद्धा चौथ्या शनिवारी सुट्टी दिलेली आहे. आणि तेवीस जूनला सुट्टी आहे आणि तीस जूनला सुद्धा बँकांना सुट्टी आहे. तर तुमची जी बँकांची काही व्हॉट्सअप ग्रुपवरती, ठीक आहे, आणि तुमच्या कॉन्टॅक्टवरती शेअर करा. ठीक आहे.